नमस्कार सर, सर्वात प्रथम यूट्यूब चॅनल तुम्ही व्हिजिट केला त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. बघा, आज आपण अशा स्टॉकबद्दल बघणार आहोत की जे की Micro Cap company आहे आणि चांगला परफॉर्मन्स करतील अशा आपण अपेक्षा ठेवू शकतो अशा कंपनीवर. असा कंपनी तुमच्यासमोर मी घेऊन आलेला आहे. तर बघा, एक छोटी कंपनी आणि कंपनीचा बिझनेस चांगला वाटला म्हणून तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि एक कमी दिवसामध्ये ही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसते. आणि ओव्हरऑल जर विचार केला तर कंपनीचे नंबर वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या येत आहेत आणि फंडामेंटल पण या कंपनीचं चांगल्या पद्धतीचे बघू शकतो आपण. स्टॉकचं नाव जर बघितलं तर अल्फालॉजिकल इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीचं नाव असेल. स्टॉकची जर सध्याची प्राइस जर आपल्याला बघितली तर आपल्याला एकशे शहाऐंशी इतकी स्टॉकची सध्याची प्राइस दिसते. आणि एका दिवसामध्ये जर रिटर्न जर बघितला तर आपल्याला पाच पर्सेंट इतका एका दिवसाचा रिटर्न या कंपनीचा आपल्याला दिसतो. स्टॉकमध्ये इतकी का तेजी येते आणि इतक्या तेजीचं कारण का असू शकते हे आपण जाणून घेऊयात. बघा, मागील पाच दिवसाचा जर विचार केला तर पाच दिवसामध्ये आपल्याला कंपनी पाच पर्सेंट पर्यंत रिटर्न देताना दिसते. आणि सहा महिन्याचा जर विचार करूया तर सहा महिन्यामध्ये कंपनीने एक्क्याऐंशी शहाऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी पर्सेंट इतका रिटर्न दिलेला आहे मागील कधी फक्त सहा महिन्यामध्ये, बरोबर आहे. आणि कंपनीचा मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली चौदा जुलै दोन हजार तेवीस, म्हणजे जवळपास कंपनी आठ महिने कंप्लीट झालेले आहेत, एक वर्ष पण सुद्धा आणखी कंप्लीट झालेलं नाही. आणि कंपनीनं एका वर्षाच्या आत दोनशे अठ्ठ्याऐंशी पर्सेंट इतका या कंपनीनं रिटर्न दिलेला आहे. तर बघू शकतो आपण कंपनी किती चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते, किती तेजीमध्ये कंपनी आहे अजून सुद्धा. तरी कंपनी भविष्यात चांगल्या पद्धतीने रिटर्न देईल आणखीन आपण या कंपनीकडून अपेक्षा ठेवू शकतो, कारण की कंपनीचा बिझनेस जर बघितला तर चांगल्या पद्धतीचा आपल्याला कंपनीचा बिझनेस दिसतो. तर या कंपनीचा जर विचार जर केला तर एक अशी वेळ होती की कंपनीने कमी दिवसामध्ये आणखीन चांगल्या पद्धतीने रिटर्न दिला. बघा, जवळपास किती चोवीस जुलै चोवीस जुलै म्हणजे मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून जर बघितलं, चोवीस जुलैपासून बघितलं तर जानेवारीपर्यंत, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, पाच ते सहा महिन्यामध्ये या कंपनीनं आपल्याला किती तीनशे पंच्याहत्तर पर्सेंट म्हणजे पावणे चारशे पर्सेंट इतका या कंपनीनं आपल्याला सहा महिन्यामध्ये रिटर्न दिलेला आहे. आणि आता ही कंपनी आपल्याला जर घ्यायची असेल तर आपल्याला ही कंपनी आताही सुद्धा आपल्याला डिस्काउंटला सुद्धा मिळते, जवळपास अठरा ते वीस पर्सेंट पर्यंत आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला सुद्धा मिळते. तर आपल्याला जर लॉंग टर्म साठी जर चालायचं असेल तर या डिस्काउंटचा इथला फारसा विचार नाही करायचा, दहा वीस टक्के डिस्काउंट. पण लॉंग टर्म साठी जर चालायचं तर तेवढा विचार नाही करायचा. जिथं कुठं आपल्याला योग्य वाटतं स्टॉक तिथं आपल्याला थोडी कॅपिटल टाकून त्या कॅपिटल सोबत आपल्याला लॉंग टर्म साठी चालायचं, तर तेवढं जास्त त्या कंपनीचा विचार नाही करायचा, तेवढा जास्त त्या डिस्काउंटचा सुद्धा विचार नाही करायचा. तुम्हाला जर स्टॉक जर पसंत आला, कंपनीचं जर कामकाज जर चांगलं वाटलं, मॅनेजमेंट जर चांगलं वाटलं कंपनीचं, तर आपण इथून सुरुवात करू शकतो. नक्कीच आपल्यासाठी चांगल्या पद्धतीचा हा स्टॉक असू शकतो आणि भविष्याचा आपला मल्टीबॅगर रिटर्न आपल्याला इथून सुद्धा मिळू शकतो.
बघा, कंपनीचं जर आपण जर हे बघितलं, कंपनीचं जर मार्केट कॅप जर बघितलं तर आपल्याला कंपनीचं मार्केट कॅप एक एकशे नव्वद करोड इतकं दिसते. म्हणजे कंपनी एकदम छोटी कंपनी आपल्याला चांगला इथून रिटर्न सुद्धा मिळू शकतो. स्टॉकचा पी सत्याऐंशी आहे. मित्रांनो, चांगली कंपनी कुठलीच आपल्याला स्वस्तामध्ये मिळणार नाही, हे पण महत्वाचं आहे. एक या कंपनीचा बिझनेस पण चांगला आहे, तर ही कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळणं अशक्य आहे, कारण की इथल्या कमी दिवसामध्ये या कंपनी इथलं जर रिटर्न जर मिळून दिला असेल तर इथल्या कमीमध्ये मिळणं शक्य आहे, कारण की इंडस्ट्रीचा पी सुद्धा चांगल्या पद्धतीचा आहे. आरओसी बघा कंपनीचा त्र्याऐंशी पर्सेंट, आरओई बघितलं तर चौऱ्याऐंशी पर्सेंट इतका आरओसी आणि आरओई सर्व बेस्ट तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी या कंपनीच्या वाटल्या, कारण की इतका आरओसी आणि इतका आरओई ह्या कंपनीचं जी कंपनी चांगली पद्धतीने परफॉर्मन्स करते त्याच कंपनीचं इथलं जबरदस्त आरओसी आणि आरओई आपल्याला दिसून येते. बुक व्हॅल्यू जर बघितलं तर ते पण आपल्याला सतराचा दिसतो आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर ते पण आपल्याला सुद्धा दहाचा फेस व्हॅल्यू सुद्धा दिसतो. या कंपनीचं सर्वात महत्त्वाचं जर बघायचं तर आपल्याला काय बघायचं तर सेल आणि नेट प्रॉफिट कंपनी कशा पद्धतीने जनरेट करताना दिसते हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. बघा, सुरुवातीला बघू शकतो आपल्याला जास्त समोर आपला डाटा अवेलेबल नाही, तर मार्च एकवीस, मार्च बावीस आणि मार्च तेवीस म्हणजे एक तीन वर्षाचा आपल्या समोर डाटा दिसतो. सुरुवातीला बघू शकतो आपण सेलवर नजर टाकूयात. सेलवर जर नजर टाकली तर आपल्याला बघू शकतो आपण एक तीन पॉईंट बावीस करोड इतका आपल्याला सुरुवातीला दिसते. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्याला एक सात पॉईंट चौऱ्याऐंशी आणि अठरा पॉईंट दोन करोड इतका मध्ये आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दिसते. बघा, सुरुवातीला तीन करोड, नंतर सात करोड आणि नंतर अठरा करोड, म्हणजे कंपनी तीन करोडहून डायरेक्ट सात करोडवर गेली एकाच वर्षामध्ये. हंड्रेड पर्सेंट पेक्षाही कंपनीने जास्त म्हणजे जास्त हे घेतलेला दिसतो, काय तर मोठा टर्न घेतलेला दिसतो, बरोबर आहे. आणि तिथून सात करोडहून डायरेक्ट किती तर अठरा करोडवर इतकी कंपनी मोठ्या प्रमाणात आपल्याला कंपनी जास्त प्रमाणात परफॉर्मन्स करताना दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर नेट प्रॉफिट पण बघू शकतो आपण इथं. सुरुवातीला बघितलं तर आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये जवळपास zero point zero point zero आठ करोड मध्ये दिसते आपल्याला, म्हणजे एक आठ लाखाचं प्रॉफिट दिसते, नंतर एकतीस लाखाचं प्रॉफिट दिसते आणि कंपनीला नंतर दोन कोटी एकोणीस लाख इतकं आपल्याला प्रॉफिट करून दिलेलं दिसते. कधी तर एक तिसऱ्या वर्षामध्ये, म्हणजे आठ लाखाहून डायरेक्ट एकतीस लाखावर गेली कंपनी आणि एकतीस लाखाहून डायरेक्ट दोन करोडच्याही वर कंपनी जाताना दिसते नेट प्रॉफिटमध्ये. बघा, एका वर्षामध्ये हंड्रेड पर्सेंट पेक्षा ही कंपनी जास्त जंप घेताना दिसते, म्हणजे कंपनी खूपच चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्या समोर दिसते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर बॅलन्स शीटचा जर विचार केला तर बॅलन्स शीट बघू शकतो आपण इथं. एक या कंपनीचं जर बघितलं तर आपल्याला बॅलन्स शीटचा विचार केला तर कंपनीनं चार पॉईंट तीस करोड म्हणजे चार करोड इतकं या कंपनीवर कर्ज आहे. आणि रिझर्व्ह जर बघितलं तर बारा करोड इतकं या कंपनीकडे रिझर्व्ह सुद्धा अवेलेबल आहे. एवढी छोटी कंपनी यांच्याकडे रिझर्व्ह चांगल्या पद्धतीनं आहे आणि त्यांच्यावर कर्ज जर बघितलं तर थोडं कमी प्रमाणात आपल्याला कर्ज सुद्धा दिसते. इन्व्हेस्टरचा विचार करूयात मित्रांनो, या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कसे आहेत. इन्व्हे आता छोटी कंपनी म्हटल्यानंतर इन्व्हेस्टर पण महत्वाचा पॉईंट आहे आपल्या, बरोबर आहे. इन्व्हेस्टर बघितलं तर प्रमोटरकडे किती आहे, पंच त्र्याहत्तर पर्सेंट होल्डिंग प्रमोटरकडे, पब्लिककडे किती आहे तर पब्लिककडे फक्त शहात्तर सॉरी पब्लिककडे फक्त सव्वीस पर्सेंट इतकी पब्लिककडे. प्रमोटर चांगल्या पद्धतीने या कंपनीमध्ये आपल्याला दिसतात. आणि सुरुवातीला जर बघितलं तर प्रमोटर सुरुवातीला किती होतं तर त्र्याहत्तर पॉईंट सहासष्ट पर्सेंट इतकी होती आणि आता प्रमोटरने आपली होल्डिंग किती वाढवली वाढवलेली त्र्याहत्तर पॉईंट एक्क्याऐंशी, म्हणजे प्रमोटर कंपनीचा मालक आणखीन आपल्या कंपनीमध्ये आपली होल्डिंग वाढवताना दिसत आहे. म्हणजे इथेच आपल्याला चांगला समजू शकतो आपण की नेमकं इथं कंपनी कंपनी आपले प्रमोटरचे आपली होल्डिंग वाढवत आहेत तर म्हणजे नक्कीच कंपनी आणखी आणखीन सुद्धा कंपनीमध्ये पोटेन्शियल आहे, आणखीन सुद्धा कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला इथून सुद्धा दिसेल, कारण की कंपनीचा मालकच कंपनीमध्ये खरेदी करत आहे तर नक्कीच आपण त्याच्यावर सुद्धा भरोसा ठेवू शकतो की जर काहीतरी या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने या कंपनीमध्ये चांगली ग्रोथ येण्याची आणखीन सुद्धा शक्यता आहे, तेव्हाच प्रमोटर आपली होल्डिंग वाढवताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, कंपनीचा जर बिझनेस जर बघितला आपण तर हा कंपनीचा बिझनेस अशा पद्धतीने कंपनीचा बिझनेस आहे. कंपनी एक छोट्याल्या मोठ्याल्या रॅक बनवण्याचं कंपनी काम करताना दिसते, लोखंडी रॅक बनवण्याचं कंपनी काम करत असताना दिसते. आणि रॅक मध्ये जर बघितलं तर एक लवती कंपनी आपल्याला ही दिसते आणि चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना, जसं की मोठमोठाले स्टोअर, मोठमोठाले दुकाने, मोठमोठाले हाऊस, मोठमोठाले कंपन्या, मोठमोठाल्या फॅक्टऱ्या, त्यांच्यामध्ये काहीतरी वस्तू ठेवण्यासाठी ज्या मोठमोठ्या रॅक लागतात तर त्या रॅक ही कंपन्या बनवण्याचं काम करते आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने ह्या कंपनी रॅक बनवण्याचं काम करते आणि मोठ्या प्रमाणात या कंपनीचा बिझनेस चांगल्या पद्धतीने ग्रो होत आहे. त्यामुळे या कंपनीला इतका मोठा इतकी मोठी प्रोसिजर या कंपनीची आहे आणि त्यामुळे या कंपनीला इतका मोठा स्टॉक अवेलेबल करून या कंपनीला सुद्धा आपला माल कमी पडत आहे आणि ही कंपनी आणखीन पण माल पुरवठा करण्याचं काम करते. त्याचमुळे इथला आपल्याला कमी दिवसामध्ये या कंपनीला जास्त प्रमाणात ग्रोथ दिसते आणि एक मोठा बिझनेस म्हटलं तरी या कंपनीचं चालतंय. खूप नेटवर्क या कंपनीचं वाढलं तरी चालतंय. खूप मोठमोठ्या ऑर्डर या कंपनीला आता सुद्धा मिळताना आपल्यासमोर दिसत आहे. तर चांगला बिझनेस आहे. हा बिझनेस भविष्यामध्ये कधीच कमी होणार नाही. हा बिझनेस आणखीन ग्रो करत चालला. जस जसं जसं मोठमोठ्या फॅक्टऱ्या, मोठमोठाले जसे हॉल, मोठमोठाले स्टोअर अवेलेबल होतील तसे तसे या कंपनीला चांगल्या चांगल्या पद्धतीच्या ऑर्डर मिळत जातील आणि ही कंपनी आणखीन सुद्धा इथून पण चांगला ग्रो करेल आणि चांगले ही कंपनी आपल्याला रिटर्न मिळवून देईल. आपण अशी या कंपनीसोबत अपेक्षा ठेवू शकतो आणि या कंपनीसोबत आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो.
बिझनेस चांगल्या पद्धतीचा आहे आणि कंपनी पण चांगल्या पद्धतीची आहे. कमी दिवसामध्ये या कंपनी आतापर्यंत चांगला रिटर्न दिला, इथून पण खूप ही कंपनी तेजीमध्ये राहू शकते. तर आपल्याला थोडीशी आपल्याला जर ही कंपनी जर पसंत आली असेल तर या कंपनीमध्ये आपण थोडीशी कॅपिटल टाकून आपण लॉंग टर्मसाठी चालू शकतो मित्रांनो. ज्यांच्याकडे कोणाकडे जर असेल तर काही कुठलीही गोष्टीची अडचण येणार नाही. लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. नसेल कोणाकडे तर एंट्री घेऊ शकतो, वेळ आहे ही एंट्री घेण्याची, फक्त कॅपिटल थोडीशी कमी असेल. बघा नेक्स्ट स्टॉक बद्दल आपण बघूयात. एथर इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल जर बघितलं तर आपल्याला स्टॉकची प्राइस जर बघितली तर सध्या आठशे रुपये इतकी आपल्याला या स्टॉकची प्राइस दिसते. एका दिवसात जर ओव्हर जर बघितला तर आपल्याला जवळपास तीन पर्सेंट इतकी कंपनी एका दिवसामध्ये रिटर्न आपल्याला मिळवून देताना दिसते. म्हणजे चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. एका महिन्यात जर रिटर्न जर बघितला तर आपल्याला सहा ते सात पर्सेंट पर्यंत कंपनी मायनस सुद्धा होताना दिसते. मॅक्स जर विचार करूयात कंपनीचा तर कंपनी आतापर्यंत आपल्याला बॉटमवर मिळताना दिसते. बऱ्याच वेळेस या कंपनीमध्ये व्होलॅटिलिटी झालेली आहे. बऱ्याच वेळेस हा कंपनी हा स्टॉक चांगल्या पद्धतीने वर गेलेला आहे, त्यानंतर परत खाली आलेला आहे, त्यानंतर परत वर गेलेला आहे, परत खाली आलेला आहे आणि आता ही कंपनी आपल्याला एका रेंजमध्ये दिसते. आता तरी बऱ्याच दिवसापासून म्हणजे मागील कंपनीला लिस्ट झालेली दोन हजार बावीस पासून तेव्हापासून जर बघितलं तर कंपनीनं आता एका रेंजमध्ये, आता इथून जर ही कंपनी जर इथून जर कंपनीने जर आता जर ब्रेक ब्रेकआउट जर केलं तर कंपनी आता इथून चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल. कारण की कंपनी प्रत्येक वेळेस कंपनीचे नंबर आणि कंपनीचा बिझनेस चांगला आहे. तर कंपनी एवढंच आहे, कंपनी ही एक केमिकलची कंपनी असल्यामुळं या कंपनीमध्ये थोडीशी ग्रोथ या कंपनीची टाळलेली आहे, या कंपनीची ग्रोथ थोडीशी रुकलेली आहे. तर ही कंपनीची ग्रोथ जी थांबलेली आहे ना, तर ही कंपनीची ग्रोथ जेव्हा केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल तेव्हा ही कंपनी इथून चांगल्या पद्धतीने आपल्याला रिटर्न मिळवून देताना दिसेल. मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली तीन जुलै तीन जानेवारी दोन हजार बावीस, म्हणजे बावीस पूर्ण गेला आणि तेवीस म्हणजे दोन वर्ष या कंपनीला झालेली आहे. आणि दोन वर्षामध्ये जवळपास या कंपनीने आतापर्यंत काहीच रिटर्न मिळवून दिलेला नाही. एक वेळ अशी होती की कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना कमी दिवसामध्ये या कंपनीने चांगला रिटर्न दिला होता. एका वर्षामध्ये जवळपास पंचेचाळीस पर्सेंट इतका रिटर्न दिला होता. आणि कंपनी जर जर ऑल टाइम जर बसली तर आपल्याला ही कंपनी आता सुद्धा डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसते. किती तर जवळपास तीस पर्सेंट इतकं आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला सुद्धा आपल्याला मिळताना दिसते. तर आपण इथं सुद्धा एंट्री घेऊ शकतो, कारण की ही एंट्री घेण्याची एक लेवल आहे आणि ही लेवल ही लेवल सोडणं गरजेचं नाही, ही लेवल पकडणं गरजेचं आहे. जर या कंपनीमध्ये एंट्री जर आपल्याला करायची असेल तर या या लेवलचा आपण विचार करू शकतो, ही लेवल आपण पकडू शकतो. चांगल्या पद्धतीने स्टॉक आहे, एक केमिकलचा स्टॉक आहे. केमिकल सेक्टर आतापर्यंत चालताना दिसत नाही आणि ज्या दिवशी चालेल तर त्या दिवशी ही रेंज आपल्याला मिळणं या स्टॉकची आपल्याला शक्य नाही.
बघा, ही कंपनीचं जर मार्केट कॅप जर बघितलं तर कंपनीचं मार्केट कॅप आपल्याला दहा हजार करोड इतकं दिसते कंपनीचं मार्केट कॅप, म्हणजे एक छोटी कंपनी म्हटलं तरी चालते. आणि स्टॉकचा पी जर बघितलं तर एक्क्याऐंशीचा स्टॉकचा पी सुद्धा दिसतो. आणि सर्वात महत्त्वाचा काय पॉईंट आहे तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे आर ओ सी आणि कंपनीचा आर ओ ई कशा पद्धतीने आहे, तर वीस पर्सेंटपेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. तर इथं अठरा ते पंधरा म्हणजे वीस पर्सेंटच्या आसपास आपल्याला कंपनीचा आर ओ सी आणि आर ओ ई हे दोन्ही पण पॉईंट दिसतात आपल्याला. करंट प्राइस जर बघितली तर आपल्याला सातशे अठ्ठ्याण्णव इतकी म्हणजे जवळपास आठशे रुपये इतकी आपल्याला एका स्टॉकची प्राइस आपल्याला कंपनीची दिसते. आणि जर या कंपनीचा जर विचार करू तर फेस व्हॅल्यू फेस व्हॅल्यू सुद्धा आपल्याला या कंपनीचा कितीचा दहाचा दिसतो. या कंपनीवर काय बघायचं आपल्याला तर या कंपनीचा आता सेल कशा पद्धतीने कंपनी करते, म्हणजे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आणि आतापर्यंत दोन वर्षापासून स्टॉक चाललेला नाही, तर मग आता आपल्याला हे बघायचं कंपनीचा जर सेल जर वाढत असेल तर कंपनी खरोखर इथून परफॉर्मन्स चांगला करेल. आणि सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ नसेल तर कंपनी अजूनही सुद्धा ग्रोथमध्ये येण्याची शक्यता नाही. याच्यावर आपण डिपेंड करू शकतो, आपण याच्यावर इन्व्हेस्टमेंट करावी की नाही हे आपल्याला आता सेलवर आणि नेट प्रॉफिटवर आपण डिसाईड करू शकतो. बघू शकतो सेल सर्व सुरुवात जर बघितला तर सेलमध्ये जर बघितले तर आपल्याला सेलमध्ये कशा पद्धतीनं ग्रोथ दिसते हे बघणं गरजेचं आहे. मार्च दोन हजार चौदाचा डाटा दिसतो आणि मार्च दोन हजार पंधरा पासून दिसतो. एक करोड सुरुवातीला एक करोड, त्यानंतर चोवीस करोड, त्यानंतर एकशे त्याच्यानंतर एकशे नऊ करोड, त्याच्यानंतर दोनशे करोड, त्याच्यानंतर परत तीनशे करोड, त्यानंतर साडेचारशे करोड, त्यानंतर पाचशे नव्वद करोड, त्यानंतर सहाशे एक्क्याण्णव करोड आणि आपल्याला आता लास्टला जर बघितलं तर सहाशे चौसष्ट करोड. म्हणजे बघा या कंपनीमध्ये जर सेल याच्यामध्ये जर बघितली कशामध्ये ग्रोथ किती भयानक दिसते या कंपनीमध्ये, चांगल्या पद्धतीने या सेलमध्ये या कंपनीची ग्रोथ आपल्याला भयानक दिसते. चोवीस करोडवर नऊ करोडवर गेली, नऊ करोड दोनशे करोडवर गेली, तीनशे करोडवर गेली, साडेचारशे करोडवर गेली, सहा चार पाचशे नव्वद करोडवर गेली, सहाशे साडेसहाशे करोडवर गेली आणि आता कंपनी पावणे सातशे करोडच्या आसपास आपणाला सेल करताना दिसते. म्हणजे एवढी छोटी कंपनी पण कंपनी परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करताना आपल्याला इथून सुद्धा ही कंपनी दिसते. नेट प्रॉफिटवर जर आपण नजर टाकली तर नेट प्रॉफिट सुद्धा बघू शकतो, थोडंसं इथं बघू शकतो नेट प्रॉफिट ही कंपनी सुरुवातीला मायनस जाताना दिसत होती आपल्याला एक वेळेस, नंतर आठ करोड, त्यानंतर तेवीस करोड, चाळीस करोड, एकाहत्तर करोड, त्यानंतर डबल एकशे नऊ करोड, त्यानंतर एकशे तीस एकशे तीस करोड आणि एकशे पंचवीस करोड. म्हणजे बघा कंपनीचं नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनी चांगल्या पद्धतीने वाढ करताना दिसते आपल्याला आणि या कंपनीच्या सेलमध्ये पण वाढ आहे, म्हणजे साहजिकच आहे सेलमध्ये पण कंपनीचा वाढ आहे आणि नेट प्रॉफिटमध्ये पण वाढ आहे, तर मग ही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल. आपण या गिरावटचा फायदा घेऊ शकतो. ही कंपनी आता तरी आपल्याला सध्या एकदम लेवलला बॉटमला मिळते. जसं की आपण दोन हजार बावीस मध्ये कंपनी मार्केटला लीड झाली आणि मार्केटला लीड झाली तर त्याच लेवलला आपल्याला ही कंपनी आज मिळते, म्हणजे दोन वर्षाच्या बाद ही कंपनी आपल्याला त्याच लेवलला मिळते. म्हणजे असं आपण गृहीत धरू शकतो की आज कंपनी मार्केटला लिस्ट झाली आणि आपण आजच इथे इन्व्हेस्टमेंट सुरुवात केली आपण, अशा पद्धतीने आपल्याला ही बॉटमला सुद्धा कंपनी मिळताना दिसते. कंपनीचा जर कर्जाचा विचार केला तर कंपनीवर कर्ज बघितलं तर बॉरोइंग इथं बघू शकतो एक सतरा करोड इतकं कंपनीवर कर्ज आहे फक्त. आणि रिझर्व्ह जर बघितलं यांच्याकडे तर रिझर्व्ह किती आहे, तर रिझर्व्ह एकोणीसशे चौदा करोड. म्हणजे बघा ही कंपनी रिझर्व्ह किती चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करते आणि कंपनीवर कर्ज जर बघितलं तर फक्त आपल्याला सतरा करोड इतकं कंपनीवर फक्त कर्ज दिसते. म्हणजे कंपनीने कर्ज सुद्धा कमी केलेले आहे. सुरुवातीला बघू शकतो कर्ज कंपनी चांगल्या प्रमाणात होतं, तर कंपनी आता कर्ज सुद्धा कमी करताना दिसते आणि कंपनी कर्ज सुद्धा इथून पुढे कमी करेल. आणि जर या कंपनीचा जर रिझर्व्ह जर बघितला तर सुरुवातीला बघा रिझर्व्ह रिझर्व्ह किती कंपनी वाढवताना दिसते. सुरुवातीला किती होतं सात करोड, त्यानंतर तीस, त्यानंतर सत्तर, त्यानंतर एकशे चौसष्ट आणि दोनशे चौऱ्याहत्तर, अकराशे आणि एकोणीसशे. म्हणजे कंपनी मोठ्या तेजीमध्ये चांगल्या पद्धतीनं ही कंपनी आपला रिझर्व्ह वाढवताना दिसते आणि कंपनी कर्ज कमी करताना दिसते. म्हणजे कंपनीमध्ये एक प्लस पॉईंट आपण गृहीत धरू शकतो, चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. शेअर होल्डिंग पॅटर्न जर नजर टाकली तर आपण बघू शकतो, सुरुवातीला बघू शकतो प्रमोटरकडे जर बघितलं तर आपल्याला एक्क्याऐंशी पॉईंट एकोणऐंशी पर्सेंट इतकी आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. फंड इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास आपल्याला एक पॉईंट सत्त्याण्णव पर्सेंट म्हणजे जवळपास दोन पर्सेंट इतकं दिसते. आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला किती तर अकरा पॉईंट एकोणऐंशी पर्सेंट इतकं दिसते. आणि पब्लिककडे जर विचार केला तर पब्लिककडे किती आहे, फक्त आणि फक्त चार पॉईंट चौवेचाळीस पर्सेंट म्हणजे जवळपास आपण पाच पॉईंट इतकी आपण पकडू शकतो. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट मला इथे तुम्हाला सांगावं असं वाटते, प्रमोटर या कंपनीमध्ये पंच्याहत्तर पर्सेंट पेक्षा जास्त आहे. मित्रांनो कुठल्याही कंपनीमध्ये दोन वर्ष किंवा ती कालावधी असतो, सेबीचा एक नियम असा असतो की तीन वर्ष कंपनीच्या मालकाला आपली होल्डिंग आपण जास्त प्रमाणात ठेवू शकतो, पण तीन वर्षानंतर आपला आपली होल्डिंग कमी करणं हे गरजेचं आहे. बघा मार्केटला कंपनी लिस्ट झाली बावीस, म्हणजे बावीस, तेवीस आणि चोवीस म्हणजे एक वर्ष आणखीन या कंपनीच्या हातात आहे. एक वर्ष कंपनी आणखीन आपली ही होल्डिंग आपली एवढी राहू ठेवू शकतो. आणि एका वर्षानंतर आणखी म्हणजे कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन म्हणजे दोन दोन हजार बावीसला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली, दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस म्हणजे हे पूर्ण चोवीस हे वर्ष जाईपर्यंत कंपनीच्या मालकाची होल्डिंग चांगल्या पद्धतीने राहील. पण चोवीस झाल्याच्या नंतर पंचवीस जसं लागेल तसं या कंपनीला आपली होल्डिंग कमी करणं गरजेचं आहे. ही हीच एक एक्क्याऐंशी पर्सेंट ही कंपनीची होल्डिंग मालकाची मिनिमम पंच्याहत्तर पर्सेंट इतकी आणून ठेवावी लागते तोपर्यंत. असं मला एक सांगा, मालकाला इथली जर त्यांची होल्डिंग वाढवलेली आहे तर कुठल्याच मालकाला असं वाटत नाही की आपल्या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ होऊ नये. तर जोपर्यंत ही होल्डिंग जास्त प्रमाणात आहे तोपर्यंत या कंपनीला आत्ताही एक वर्ष वेळ आहे, एका वर्षामध्ये खूप तेजी येऊ शकते या स्टॉकला, याच्यावर नजर आपण असणं गरजेचे आहे.
तर त्यासाठी ही होल्डिंग आपल्याला नंतर कमी होताना दिसते, पण तोपर्यंत बघू शकतो प्रमोटरकडे एक्क्याऐंशी पर्सेंट होल्डिंग आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीनं कंपनी ही कंपनी परफॉर्मन्स करेल असं या कंपनीच्या प्रमोटरला वाटतं. बघा, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये, डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा या कंपनीमध्ये आहे. प्रमोटर पण खूप चांगल्या पद्धतीचे आणि पब्लिककडे जर बघितलं तर फक्त पाच पर्सेंट इतकी होल्डिंग आहे, म्हणजे इतकी कमी होल्डिंग आहे पब्लिककडे तुमच्या आमच्याकडे, तर या कंपनीमध्ये आपण आणखीन सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकतो. वेळ आहे, ही वेळ गमवू देऊ नका, ही वेळ आपल्या हातून जाऊ देऊ नका, कारण की स्टॉक एकदम आपल्याला बॉटमला मिळताना दिसतो. तर ही संधी सोडू नका. आणि केमिकलचा स्टॉक असल्यामुळे केमिकल सेक्टर सध्या तरी परफॉर्मन्स करताना दिसत नाही. ज्या दिवशी परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करेल तर त्या, त्या दिवशी ही कंपनी चांगल्या पद्धतीनं आपला रिटर्न सुद्धा मिळवून देतात. बघा, तर कंपनी चांगली आणि परफॉर्मन्स कंपनी चांगल्या पद्धतीने करेल. या कंपनीचं ना-, नाव जर बघितलं तर बघू शकतो आपण अथर इंडस्ट्रीज लिमिटेड. केमिकलमध्ये कंपनी काम करते आणि केमिकलची चांगली कंपनी आहे आणि ही कंपनी एक आपल्याला रेंजमध्ये मिळते. बघा, मार्केटला कंपनी बावीसला लिस्ट झालेली, तेव्हा कंपनीचं मार्केट कॅप जर बघ-, सॉरी, शेअर प्राइस जर बघितलं तर आपल्याला एक चौरे, अ, सात, सातशे चौऱ्याहत्तर इतकं दिसतंय आणि आपल्याला ही आठशे वर दिसते आता सुद्धा. म्हणजे ही कंपनीची लेवल जर म्हणलं तरी चालतं. आपण असं इथे जर इन्व्हेस्टमेंट केली तर आपण गृहीत धरू शकतो की मार्केटला कंपनी लिस्ट झाली तेव्हाच आपण इन्व्हेस्टमेंट केली, म्हणजे आपल्याला ही कंपनी आता सुद्धा या कंपनी आपल्याला बॉटमला मिळते, बॉटम आहे या कंपनीचा आता सुद्धा बॉटम आहे. म्हणजे आपण इथे जर इन्व्हेस्टमेंट केली तरी आपण धरू पकडू शकतो की आपण बॉटमला इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. बघा, ज्या लोकांनी बॉटमला इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांनी आणखीन दोन वर्ष वेळ देऊन सुद्धा ही कंपनी बॉटमला आलेली, म्हणजे त्या लोकांना आतापर्यंत काहीच प्रॉफिट नाही मिळाला. तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला इथून सुद्धा चांगलं प्रॉफिट मिळू शकतं, आणि कारण की कंपनी आपल्याला ही आता सुद्धा बॉटमला मिळताना दिसते. तर या कंपनीसोबत लॉंग टर्मसाठी चालू शकतो, कारण केमिकलचा स्टॉक आहे आणि केमिकलचा स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल. जेव्हा आपलं केमिकल सेक्टर चांगलं परफॉर्मन्स करताना दिसेल तेव्हा ही लेवल येणार नाही आणि ही लेवल मिळणार नाही कंपनीचं. त्या बिझनेस चांगला आहे कंपनीचा आणि कंपनीचं जर म्हणलं प्रमोटर होल्डिंग चांगली आहे, फॉरेन इन्व्हेस्टर सुद्धा चांगले आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर पण या कंपनीमध्ये सर्व इन्व्हेस्टर लोक आहेत. तर आपण या कंपनीसोबत चालू शकतो. लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. आपण विचार करू शकतो या स्टॉक सोबत जर आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर या स्टॉकमध्ये करा, फक्त आपली कॅपिटल थोडीशी कमी असावी एवढंच माझं सांगणं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक परत मी एक रिकमेंड करू शकतो की बऱ्याच दिवसापासून काही व्हिडिओ तांत्रिक अडचणीमुळे काही व्हिडिओ नाही अपलोड करता आले, पण आता इथून पुढे रेग्युलर रोजच्या रोज आपले व्हिडिओ येतील याची मी काळजी घेतो. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर नवीन कोणी आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.